Audio Jungle.
आणि त्यांचा जो अंत्ययात्रेचा रथ घेऊन येत असताना त्यांच्याबरोबर असणारे सर्व नातेवाईक, आप्तिष्ट यांना सुद्धा व्यवस्थित इथे येऊन त्यांचा शेवट चांगल्या प्रकारे व्हावा आणि ही सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ज्यांनी आपल्याला अतोनात प्रयत्न करून की पाठपुरावा करून इथं निधी आलाच पाहिजे असं म्हणणारे माझे बंधुवर्य आमचे गिरीश भाऊ नष्टे सर, तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांनी सूत्रसंचालन केलं मनोज उकळे सर, इथे सर्व जमलेले माझे सर्व बांधव, पत्रकार बंधू, आज खरं तर पाहायला गेलं कधीही माझा एकच उद्देश असतो की श्रेयवाद नको, कारण परमेश्वराने आपल्याला जन्म घातलाय तो समाजासाठी काहीतरी काम करता आलं पाहिजे, तळागाळात जाऊन आपल्याला काहीतरी काम करता आलं पाहिजे आणि ते काम केलेलं त्याची अनुभूती, त्याची प्रचिती या समाजाला होतच असते आणि परमेश्वराचे आशीर्वाद मिळतच असतात. जगी मरावे परी कीर्तिरूपी मागे उरावे. आपण जाता जाता आपल्याकडून काहीतरी असं पथदर्शी काम व्हावं आणि या उद्देशाने म्हणजे नेहमी मला पहिल्यापासून वाटायचं की मगाशी बोलता बोलता सांगितलं की मला स्मशानभूमीची कधी भीती वाटली नाही. दफन केल्यानंतर त्याच्यावरची महादेवाची पिंड मी घेऊन यायचो आणि आज हा या ठिकाणी निधी देत असताना मला लहानपणाची आठवण झाली आणि कदाचित त्या शंभू महादेवाचेच आशीर्वाद असावेत. ज्यावेळेस ते पत्र आम्ही गिरीश भाऊंना दिलं त्यावेळेस ग्रामविकास मंत्री होते आणि भाऊंनी दुसऱ्या सेकंदाला सही केली की अतिशय चांगलं काम आहे, पहिला निधी आपल्या या स्मशानभूमीसाठी दिला. आणि हे काम करत असताना मला सुद्धा अतिशय आनंद होत होता की रस्त्यासाठी निधी येणारच आहे, समाज मंदिरासाठी निधी येणारच आहे, देणारच आहोत आपण, पण या कामासाठी निधी अतिशय उपयोगी आहे, चांगला आहे, पवित्र काम आहे आणि परमेश्वराचे आशीर्वाद आहेत. मला हे काम करण्याचं भाग्य मिळालं हे आपल्या गिरीश भाऊंमुळे आणि तुमच्या सर्वांमुळे. आणि इथून पुढे सुद्धा तुम्हाला ज्या ज्या चांगल्या कामासाठी निधी हवा आहे त्या त्या कामासाठी नक्कीच आपण देऊ. मग सरकार कोणतंही असो, आमचं भाजपचं असो, अजून कोणतं असो, पण समाजासाठी काम करत असताना अधिकारी वर्ग चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य करतात. एखाद्या व्यक्तीला मदत करायची म्हणलं तर अधिकारी व्यक्ती काय पाहतात की या व्यक्तीनं काय काम केलंय, याच्यावरती कुठला काय डाग आहे का, यांनी काय भ्रष्टाचार केलाय का, यांनी कोणत्या पद्धतीने याचा दुरुपयोग केलाय का, याचा विचार केला जातो आणि मग ते काम होतं. आज मी जवळजवळ मंत्रालयामध्ये वीस ते पंचवीस वर्ष झालं काम पाहते करते म्हणजे, पण कधीही कुणी अडवलं नाही, कधीही कुणी सर मला कुठल्याही कामाला कुठलंही पत्र गेलं तर कधी थांबवलं नाही, वेळेत माझी कामं करून दिलेली आहेत. सांगोला तालुक्यामध्ये येत असताना मला असं वाटत होतं की कशाला पुणे सोडून यायचं, पुणे एवढं चांगलं असताना. पण परिस्थितीच अशी झाली की देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द आणि त्यावेळेस प्रदेश अध्यक्ष दानवे साहेब होते. दानवे साहेब, पुण्याचे खासदार शिरोळे आणि संजय काकडे हे घरी येऊन बसले आणि सरांना सांगितलं, माझ्या मिस्टरांना, म्हणले सर म्हणले काय माहित नाही, ताईंना उद्या बॅग भरायची आणि सांगोल्याला पाठवायचं. प्रश्न पडला, म्हणले गेलेच पाहिजेत आणि फॉलोअप घेतला का तर त्यावेळेस आपल्या आमच्या भारतीय जनता पार्टीचा इथं काम करणारे व्यक्ती धडपडून अशी कुणी नव्हती आणि त्यांनी पुण्यातलं काम पाहिलं होतं. ज्यावेळेस मी आले त्यावेळेस आमचे अरुण सुद्धा होते, म्हणले ताई कशासाठी काय चाललंय तुमचं? सांगितलं आता अरुण सांगितले पार्टीनं करावं लागणार आहे काम मौदला. म्हणले पण काय उद्देश, आता उद्देश काय माहित नाही पण पाठवले म्हणून करायचं. आज तालुक्यामध्ये एकही वाडी वस्ती अशी सोडली नाही सर, एकही गाव असं सोडलं नाही, पिंजून पिंजून काढलं. जिथं निधी पाहिजे तिथं निधी दिला, जिथं मदत पाहिजे तिथं मदत केली. चारा छावण्या असतील किंवा हळदी कुंकाचे कार्यक्रम असतील किंवा जनयात्रा असेल, कोणतंही असं काम आपण सोडलं नाही, कुठल्याही कामाला मागे सरलो नाही. मग शाळा असतील त्या शाळेमध्ये काय सुविधा पाहिजे असतील ते दिलं, विहिरी मागितल्या विहिरी दिलं, बोरवेल मागितलं बोरवेल दिलं, शाळेमध्ये डिजिटल आम्हाला करायचे तिथं त्यांना टॅब घेऊन दिले. अनेक प्रकारची कामं जवळजवळ परमेश्वराच्या सानिध्यामध्ये आहे.
एक दहा कोटी रुपये खर्च स्वतःच्या जवळचा केला. कुणीही एक रुपया मला दिला नाही. का तर पार्टीने पाठवले समाजासाठी काम करायचे. प्रत्येकाच्या मनामनामध्ये, हृदया हृदयामध्ये बसून आपल्याला काम करायचंय. तो पळून केलं, पण परमेश्वराची इच्छा असते त्या पद्धतीने अजून काम करण्याची त्यांनी मला थोडीशी संधी चांगली दिली आणि त्या पद्धतीने युतीमध्ये तिकीट गेलं, तिकीट मिळालं नाही, पण म्हणलं लढणं हे गरजेचं आहे, लढलंच पाहिजे. तरीही प्रश्न माझ्या पुढे आला, पण आता लढायचं अपक्ष, म्हणजे हा लढायचं, पण मागे सरले नाही, लढले. मला एक मत पडलं की पाच हजार मत पडलं की पंचवीस हजार पडलं याचा मी विचार केला नाही, पण आपल्याला लढायचंय ना, पार्टीनं दिलेला शब्द आहे, आपल्याला तो पूर्ण करायचा, त्या पद्धतीनं मी लढले. आज पडले तरी सुद्धा मी परत मी बसले नाही, कारण म्हटलं आपल्याला तालुक्यासाठी काम करायचं, जिथं निधी मागे तिथं निधी देत.